नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
रिक्षातून प्रवास करताना सिक्युरिटी गार्डला अज्ञातांनी लुटले लोणी काळभोर येथील घटना. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर थरारक प्रकार घडला आहे. रिक्षातून प्रवास करत असलेल्या सुरक्षा रक्षकावर रिक्षाचालकासह चार अनोळखी इसमांनी हल्ला चढवत मारहाण केली व त्यांच्याकडील रोकड आणि मोबाईल लुटून नेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना रविवारी दिनांक 7 रोजी सायंकाळी 4:30च्या सुमारास कदमवाकवस्ती हद्दीत दत्त मिसळ हॉटेलसमोर घडली आहे. या घटनेत नामदेव विकास पवार, वय 23 वर्षे, राहणार कदमवाकवस्ती, तालुका हवेली, पुणे हे जखमी झाले आहेत. पवार यांच्याकडील तब्बल 18,000 रुपये किंमतीचा मोबाईल आणि 3,500 रुपयांची रोकड आरोपींनी लंपास केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पवार हे खाजगी ठिकाणी सुरक्षा रक्षकाचे काम करतात. ते रिक्षातून प्रवास करत असताना रिक्षाचालक व त्याच्यासोबतचे तीन इसमांनी त्यांना लक्ष्य केले. आरोपींनी पवार यांना लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली व त्यांना रिक्षाबाहेर ढकलून दिले. यात पवार यांच्या पायाला व मांडीला दुखापत झाली. त्यानंतर आरोपींनी त्यांच्याकडील मोबाईल, रोकड, आधार कार्ड, पॅन कार्ड व एटीएम कार्ड जबरदस्ती हिसकावून पळ काढला. लोणी काळभोर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा बाबर हे पुढील तपास करत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.